नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली जिल्ह्याचे प्रसिद्ध विश्व विक्रमवीर रंगावलीकार, तासगाव तालुक्यातील चिंचणी अजातशत्रू आदर्श कणखर व्यक्तिमत्व, भावी युवा पिढीचे आशास्थान माननीय श्री सागरदादा कृष्णा जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली, जिल्हा कोल्हापूर आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कृष्णा हॉल नांदणी येथे विशेष समारंभात जाधव यांच्या अतुलनीय सामाजिक योगदानाबद्दल त्यांना राज्यस्तरीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाभूषण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन समारंभपूर्वक पुरस्काराने गौरवण्यात आले. दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष खासदार माननीय श्री जोगेंद्र कवाडे साहेब, माननीय श्री जयदीपभाई कवाडे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ राज्यमंत्री दर्जा यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे गडहिंग्लजचे माननीय डॉक्टर शहाजीराव काळे, माता सावित्री आई गृहनिर्माण संस्थेचे चेअरमॅन माननीय श्री विश्वनाथ आंबेडकर साहित्यिक, भीमक्रांती सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब कांबळे, सांगली रील स्टार अभिनेत्री माननीय कुमारी अंजली सकळे, भीमक्रांती सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलावर पटेल, संस्थेच्या सचिव माननीय श्री मंगला कांबळे इत्यादी प्रतिष्ठित मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते. आदरणीय माननीय श्री सागरदादा जाधव यांचे सामाजिक योगदान, गरीब होतकरू मुलामुलींना वह्या पुस्तके वाटप, अनेक गरीब मुलामुलींचा लग्न सोहळा पार पडला. कलासागर जनसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आणि चिमण्यांसाठी लहान लहान घरटी बनवणे, हस्तकला वस्तू घडवण्याचे भावी युवा पिढी मुलामुलींना माता भगिनींना कलेचे व्यासपीठ मिळवून देणे, जनसेवा हीच ईश्वरसेवा मानून अनेक भावी युवा पिढीला व्यसनमुक्त करून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले. शिवजयंती, गणेशोत्सव, दुर्गाउत्सव यासोबत थोर महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करणे, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायणोत्सव आयोजन, चिंचणीमध्ये श्री यल्लम्मा देवी यात्रेनिमित्त सुमारे 20 वर्ष भव्य रांगोळी स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. रांगोळी, चित्रकला, वक्तृत्व, कथाकथन, कीर्तन, पोस्टर प्रदर्शन महोत्सव माध्यमातून समाज प्रबोधन करण्यात यशस्वी वाटचाल. ग्रामीण भागातील आरोग्य सेवेत सुधारणा करण्याबाबत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण इत्यादी मोफत आयोजित केले. भावी युवकांच्या आरोग्याचे उत्तम प्रकारे संवर्धन करण्यासाठी मोफत kabaddi, kho kho, badminton, volleyball, football, कुस्ती इत्यादी भारतीय खेळांचा सराव करणे, अपघातग्रस्त आणि आपत्तीग्रस्त गरीब होतकरू यांच्या मदतीसाठी हात, अनेकांचा जीव वाचवण्याची धडपड. भावी युवा पिढी कलावंत यांच्यासाठी कलासागर जनसेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सामाजिक सेवाभावी संस्थेची स्थापना केली. दरम्यान सागर जाधव यांना राज्यस्तरीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाभूषण जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध जिल्हास्तरीय राज्यभरातून जिल्हाभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांचा अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.